गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ आणि बदलापूरमध्ये मागील 2 दिवसात तापमानात मोठी वाढ झाली आहे. बदलापूरचं तापमान 42 अंशांवर गेलं असून मुरबाडमध्ये 43.3 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. यंदाच्या वर्षी मार्च महिन्यातच सूर्यनारायणाचा प्रकोप पाहायला मिळतोय. मार्चच्या सुरुवातीलाच पाऱ्याने 40 गाठायला सुरुवात केली आहे. बदलापूर आणि अंबरनाथचं तापमान 40 अंशाच्या पुढे गेलंय. कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, कर्जत आणि पनवेलमध्येही हीच स्थिती आहे. येत्या काही दिवसात तापमान आणखी वाढेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. त्यामुळे नागरिकांनी आरोग्याची काळजी घेणं आवश्यक आहे. अतिशय महत्त्वाचं काम असेल तरच घराबाहेर पडा. घराबाहेर पडताना टोपी, गॉगल आणि छत्री सोबत ठेवा. सुती कपडे घाला, भरपूर पाणी प्या, रस्त्यावरील खाद्यपदार्थ तसंच तेलकट तुपकट खाणं टाळा असं आवाहन आरोग्य विभागानं केलंय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.